नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट दिनानिमित्त सर्वप्रथम मराठी शाळेमध्ये ध्वजारोहण झाला. त्यानंतर हायस्कूलवर तसेच तलाठी कार्यालय आणि सोसायटी यावर विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले आणि खवासपूरमध्ये असणारी उपशाळा या ठिकाणीही ध्वजारोहण करण्यात आले आणि सर्व मुलांची गावातून फेरी काढण्यात आली. या फेरीमध्ये वंदे मातरमच्या, भारत माता की जय अशा वेगवेगळ्या घोषणा देण्यात आल्या. मित्रांनो, हा 15 ऑगस्ट दिन म्हणजे एक उत्सवच असतो. या दिनानिमित्त गावात फेरी काढून ग्रामपंचायतच्या पुढे ग्रामपंचायतला ध्वजारोहण केला जातो. तसेच विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. यामध्ये बक्षीस वितरणाचा असो किंवा गेल्या वर्षी विविध कलागुण सादर केले असते त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असो, या कार्यक्रमाला वेगवेगळ्या स्तरातून बक्षिसांचा वर्षाव केला जातो. हा वर्षाव कोणी स्मरणार्थ तर कोणी उत्स्फूर्तपणे दिला जातो. हा उत्सव खूप छान पद्धतीने साजरा झाला. तसेच खवासपूर गावातील विविध मान्यवर, विविध पदाधिकारी तसेच वेगवेगळ्या स्तरातून लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतात. तसेच युवक वर्गही मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत असतात. तसेच आजच्या ह्या 15 ऑगस्ट दिनाला काही खास करून बक्षिसे म्हणून एका दात्याने सायकलचाही वाटप करण्यात आले आणि त्यानंतर हा 15 ऑगस्ट ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न करून सर्व विद्यार्थी, शिक्षक स्टाफ तसेच गावातील लोक नदीच्या कडे जाऊन तिथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. जवळपास 100+ झाडे नदीच्या कडेला लावण्यात आली. वेगवेगळ्या मुलांनी वेगवेगळी झाडे लावले. तसेच काहीजण नवीन पूल झालेला आहे या पुलावर चा आनंद घेत होते. काही फोटो सेशन होत होते.